महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, संविधान कर्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी आम्हाला हा संघर्ष करायला बालपणापासून शिकवलं, बाळकडू दिलं, अन्यायाविरुद्ध तुटून पडा, तो ते बाळकडू ज्यांनी पाजलं ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आज आपलं भाग्य आहे सगळ्यांचं की ह्या राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या बद्दल ज्यांच्या मनात करुणा आहे, ज्यांच्या मनात दया आहे आणि ज्यांना असं वाट वाटतं सातत्यानं की जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा शिवसैनिक उठून पड तुटून पडला पाहिजे, असे आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेनेचे yuvasena प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे, माझे सहकारी आमदार sachin ahir, अशोक धात्रक, संतोष शिंदे, युगंधरा, उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, खरं तर हा प्रश्न जेव्हा कृष्णा पवळे हे तिथे सुरू झालं तेव्हा मागे एकदा मी चालवतो, कारण ते येतं नेमकं मुंबई पोर्टच त्याकडे आणि mumbai port अथॉरिटी असं नाव दिलं आता त्या अथॉरिटी झाल्या, प्राधिकरण झाली, त्यामुळे त्यांना आता अहंकार आणि दादागिरी जास्त सुरू झालेली आहे त्याची. आणि हा सगळा कोळी बांधव जो पूर्व किनारा आहे तो शिवडीपासून अगदी इथपर्यंत कुलाब्यापर्यंत, प्रत्येक वरळी कोळीवाडा पश्चिमेला येतो, बाकी सगळे वरळी किंवा वर्सोवा किंवा इकडचे सगळे या सगळे पूर्वेला येतात आणि ह्याच्यावर मुंबई पोर्टचा जास्त दादागिरी चालते. आता इथं हा गरीब आमचा मच्छीमार त्या कोलब्या सोडणाऱ्या मासेगाळ्या बिचाऱ्या तिथे बसतात. ते तुमचं राज्य सरकारचं एम एस आर माहिती आहे ना, Ministry of Fisheries and Development Corporation, त्या लोकांनी हे मुंबई पोर्टला भाडं द्यायला पाहिजे, ती जागा वापरतात म्हणून. जर राज्य सरकार भाडं देत नाही आणि मग राज्य सरकार देत नाही तर कोण आवाज उठवतो? तर आमचा yuvasena प्रमुख आदित्यजी ठाकरे उचलतात आणि सांगतात आणि सांगतात, सचिन जरा लक्ष घाला. सचिन हे कसं आता कडवट शिवसैनिक उचलले ते आमचे, तातडीने आवाज उचवला त्यांनी. या सगळ्या प्रकरणामध्ये याचा कृष्णाचं थांबत नाही, धडम धुडूम धडम धुडूम मेसेज देणं. साहेबांना गेला, साहेबांनी मला पाठवलं. मग मी तातडीनं सभागृहात आता चालत गडबड आहे सुरू, म्हटलं नाही मग सोडलं नाही पाहिजे, मंत्र्याकडे गेलो आणि मंत्र्यांना सांगितलं एक लक्षात ठेवा की जे काही राज्य सरकार तुमचं भांडण तुम्ही करत बसा, पण आमचा मच्छीमार म्हणजे आमचा मराठी माणूस आहे, त्याला जर हात लावण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर याद राखा, मच्छीमार सोडा अख्खी shiv sena तिथे ससून टाकतो.
माझं भाग्य असं की त्या दिवशी नेमकं मंत्री सोनोवाल, आता मंत्री आपले बंदरात ते होते, त्यांच्याबरोबर मुंबई पोर्टचा साहेब आता चेअरमन नाहीये, हे तितरबारे जे आहेत ते डेप्युटी चेअरमन आहेत. तर नवीन चेअरमन ते बसतात मुद्रा बंदर गुजरातमध्ये, गुजरातला बसतात ते चेअरमन, त्यांच्याकडे दोन्ही पोर्ट आहेत आता सध्या, तेही तिथे आले. त्यांना म्हटलं पहिलं तुम्ही एक काम करा, तिथे कारवाई सुरू होणार आहे, पहिला फोन करा आणि त्यांना कळवा की कारवाई थांबवा. त्यांनी तितरबारेला फोन करून सांगितलं कुठली कारवाई करायची आणि तुमची कारवाई त्या क्षणी थांबली. हा आवाज माझा नाही आहे, हा आवाज शिवसेनेचा आहे, आदरणीय उद्धवजींचा आहे. माणसं अडचण आली का त्यांना मातोश्री आठवते. जसं आपल्याला ठेच लागली की आई, ठेच लागली आई येते ना, आई ग ठेच लागली, ठेच लागली आई ग नाही, ठेच लागली की shiv sena, आणि ठेच काम सुटलं, जखम बंद झाली का टाटा. तर ते जे काय सुरू आहे ना त्यातनं बाहेर पडा. मला एवढंच पाहिजे, आम्हाला आई तुम्हाला जीव द्यायला तयार होतो, सोडून द्या, काय घेऊन बसताय. पण आमचं म्हणणं एवढंच आहे, एका माणसानं या महाराष्ट्रातील जनतेचे जीव वाचवले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आधी जेव्हा uddhav thackeray होते तेव्हा कोविडचा जो काळ आला तेव्हा आठवून पहा, उभ्या देशामध्ये नद्यांमध्ये प्रेत वाहत होती, अँब्युलन्समध्ये प्रेत पडत होती, महाराष्ट्रात मात्र माणसं जगवली जात होती ते उद्धवजी ठाकरे साहेब. विसरलो आम्ही ताबडतोब, लाडकी बहीण विसरली आमची पटकन, विसरली ना लाडकी. अगं तुझ्या ताई तुला वाचवलं ग कोणी, त्याला ते तो दीडशे रुपयाला कसं पंधराशे हजार रुपयाला आम्ही जातो ताबडतोब. विसरू नका. आणि म्हणून मी सुरुवातीला उल्लेख केला तो करुणेचा उल्लेख केला की दयेचा सागर आहे. आणि त्यांना तुम्हीच, आम्ही सगळ्यांनी जेव्हा साहेब चॅनलवर येतो त्या सागर लोकांशी संवाद साधत होते, हा म्हणता राज्यात किती मुख्य, अनेक राज्यांचे अनेक मुख्यमंत्री झाले, आपल्या राज्यात खूप मुख्यमंत्री होऊन गेले, पण राज्याचा मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख झाला, त्याचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आणि म्हणून उद्धवजींबद्दलचा एक वेगळा आदर आनंद आहे. पण त्या आदरासारखा आपण मराठी माणसांनी सावध राहावं. दोन बनिये आपलं राज्य विकायला निघाले, त्या बनियांपासून सावध राहा. कळणार पण नाही आम्हाला कधी काढलं. सगळे उंच उंच टॉवर उभे राहत आहेत आणि मराठी माणूस कुठे ते परत शोधावं लागेल. त्या भुलभुलैयाला भुलू नका आणि स्वतःचा हक्क सोडू नका. ते तुमच्या हक्काचं आहे, ते मिळालंच पाहिजे. आणि म्हणून धारावीसारख्या प्रकल्पाचा जो उल्लेख तुम्ही केला त्यासाठी कोण उभं राहते? हे तो उभे राहत आहेत ना, कोण उभं राहत आहेत? आदित्यजी आणि उद्धवजी उभे राहत आहेत. आपण सगळ्यांनी त्याची जाणीव घ्यावी, एवढी या निमित्तानं तुमच्याकडे अपेक्षा करतो. तुमचा प्रश्न संपलेला नाही याची जाणीव आहे आणि ती निश्चितपणे आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू एवढा शब्द तो थांबतो. जय हिंद, जय maharashtra.